शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र Ajay Avhale, सह्याद्री बायोटेक कंपनीचा प्रतिनिधी. तर आज आपण आलेलो आहोत श्री भगवान भाऊ आगळे, राहणार मनूर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या मोसंबीच्या बागवरती. तर आपण त्यांना जुलैमध्ये जे सह्याद्री बायोटेक कंपनीचं बायोमी व न्यूट्रीबेस दिले असता त्यांना अगोदर बाग कशी होती व नंतर कसे रिझल्ट आले हे आपण त्यांच्या तोंडून साहेब सांगा बाबा.
नमस्कार, भगवान आगळे, राहणार मनोर. सुरुवातीला मला बी साहेबावर भरोसा नाही वाटला. मला बाबा हे टाका मी टाका, खर्च खूप होतो. पण माझ्याकडे जवळपास 900 झाडाची बाग आहे आणि साहेबांनी सांगितले तुम्ही अर्ध्या बागेला टाका, अर्धे नका टाकू, तुम्हाला अनुभव येईल. तर साहेबांच्या सल्ल्यानुसार मी ते सह्याद्रीचं न्यूट्रीबेस आणि बायोमी हे खत टाकलं. मी बागेला मला साहेबांनी फवारणी सांगितली, मी फवारणीसुद्धा नाही करू शकलो. माझ्या जवळपास 40 टन माल आहे आता झाडावर आणि झाडाची कलर असे क्वालिटी पहा, एकच नंबर लगेच. मला साहेबाला मी आठवणीने म्हणलं, साहेब एक चक्कर मारा, मला लईच भारी वाटलं रिझल्ट. मी बऱ्याच शेतकऱ्याला सांगितलं, पण माल म्हणजे माल आहे, चकाकी आहे मालाला आणि कलर बिलर एकदम भारी आहे. म्हणजे रिझल्ट 100% आला मला. मी 2 गल्ल्या ठेवलेल्या आहे बाकी, त्यात मला लगेच 100% फरक वाटू आला. तर माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की शेतकरी म्हणजे मला हा अनुभव आला म्हणून सांगतो मी की 100% या कंपनीचं प्रॉडक्टचं रिझल्ट चांगले आहे आणि याचा फरक 100% मला मिळाला. त्यामुळे शेतकऱ्याने बी वापरलं तर काही हरकत नाही. धन्यवाद.
धन्यवाद.